पाणी जळतं नाही का?
मग
एक क्विंटल किती जळत असेल?
अस्सी किलो जळून जातात.
वीसच किलो राहतं.
मग मग ते एक क्विंटलचे एक केळाचं एक क्विंटल चिप्स जर बनले शंभर रुपये किलो विकले असते आम्ही.
अरे बाप. <laughs> हा, आता दोनशे रुपये किलो चालतं का?
दहा रुपये किलो केळं आहे ते. हा दोनशे दोनशे चाळीस.
अडीचशे, दोनशे चाळीस रुपये. तुमच्या भागात जरा जास्त चालतं बरं की, आमच्याकडं नाही आहे.
पुढं
कोणतं?
आमचा जालना पलीकडचा भाग
जालना तिकडे मंठाकडे आहे ना.
मंठ्याकडे आहे का?
हा मंठा सोडला एक ठिकाणी मंठाकडे दुकान आहे.
हा हा, तुमचंच तुमचंच एक काय नाही द्यायची.
हा पहिल्यांदा नाही ना, त्याला केळी पाहिजे ना, आपल्याकडे केळी नाही ना. हा
केळी केळी पाहिजे, पण केळीचा प्रक्रिया उद्योग चांगला आहे ना हो. याला पिकलेले चालत नसते ना तुम्हाला, नाही का?
कच्चे.
कच्चे.
हम्म.
संपलं नाही थोडा थोडा संपला.
हा,
काय
मी जालन्याला गेलो पण मी न याला सिल्लोडला पण नमक आणायला गेलो होतो. नमक आणि ते ते विसरून गेलो, चम्मच घेऊन आलो असतं.
ते पिकेल असं.
पाकिस्तानमधला एक पत्रकार आला आणि त्यांनी त्या आपल्या याच्यामध्ये मुंबईमध्ये फिर दिल्लीमध्ये फिरला बहुतेक. त्यांनी सांगितलं आमच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये फोनपेची सुविधा नाही म्हणे, जी भारतामध्ये सगळीकडे आहे. <laughs> तर त्यांनी पाकिस्तानची लाच काढली त्या व्हिडिओमध्ये. तर ते म्हणे यार हे तुम्ही फाईव्ह स्टार सुविधा द्यायला लागले, हे इथे टपरीवाल्याकडे म्हणे, इथं एक एक रुपया घेतला तरी होतंय म्हणे. चांगली स्पीड चांगली तुम्हाला.
नेहमीच आहे.
हा, सवय आहे ना.
हम्म.
पाकिस्तानमध्ये आम्ही ज्या भेळचं दुकान करतो ना, ते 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 गेलं ते मटेरियल देते ना ते फराळाचं,
हां,
हा हा.
त्याला काही नाही ते आपले शेवच बसून पडली ते. त्यांनी ती मटेरियल आणलं होतं तिकडून त्यांनी.
हम्म.
तर मग ते म्हणे शेव द्या आता. शेव किती राहते बारीक शेव काढणं पडते ती केसावानी.
बारीक भेळसाठी.
म्हणजे याचेच केळाचेच का?
नाही नाही भेळ भेळची
नाही नाही, आपले भेळसाठी, भेळची गाडी बरोबर ना.
हा, भेळ भेळ, बरं बरं.
ती बारीक शेव राहते वरून टाकून द्यायची समोसा कचोरी ती
हा
हां हां
शेव ती होतं तीन चार एक किलो. आता ती शेवाचे भाव काय आता एक साठ रुपये किलो होती.
हा.
आता मला देणं नव्हती, मी म्हणलं तीनशे रुपये किलो आहे ती. देणं नाही म्हणलं नाही भेटणार नाही. ते म्हणतो काय व्हावं सांगा. म्हणलं तीनशे रुपये किलो म्हणलं आता हे करून जाईन मोजा म्हणे पुरी.
हां हां.
म्हणे मग म्हणतो कुठं वाट नाही पाकिस्तानला वाट नाही म्हणे भाव नाही म्हणे पाकिस्तानला.
<laughs>
नाही ही खडे होते ते, पण मग त्यांना ती आवडलं तिकडे पैसा आली पाहिजे ना समोरची ना, त्यांना पैसे घेणं नसेल फक्त त्यांना क्वालिटी देणार होती पुढं.
नाही नाही, हा बरोबर.
म्हणजे
हा आपण केळीचा प्रक्रिया उद्योग आपण बघतोय.
त्यांचं रंगाचा आहे ना ठोका आणून रंगाचा ठोका ठेवून पेपर लावून त्यात बनवून फाय स्टार होता आपला तसं दिलं त्यांना.
या कच्च्या केळीपासून चांगला उद्योग आपले शेतकरी बांधव इथे करत आहेत. बुवा, आपलं ठिकाण कोणचं इथं?
हम्म केदारखेडा.
हे कोणचं गाव आहे? केदारखेडा. चला, धन्यवाद.